आहाय बाबा.
हो.
आपल्या त्या खानदेश आणि बागलाण पट्ट्यामध्ये पूर्वीच्या काळी भक्त असायचे, आढे जागरणाचे, राडीचे, लंगराचे कार्यक्रम शक्यतो कमी, पण जागरण गोंधळाचे कार्यक्रम व्हायचे.
बर. हो.
त्या जागरण गोंधळाच्या आपल्या भागामध्ये संबळ आता हे 5-10 वर्षापूर्वी आलं, नाचे 5-10 वर्षापूर्वी आले. ठराविक दखनातली एखादी पार्टी आणली त्याच्यात मुरळे असायची, पण आमच्या भागामध्ये नाचे नव्हते. मुळाने गावामध्ये एक महादू नाडेकर नावाचा कलावंत होऊन गेला, जो आपल्या बेटाशी जुळला आणि त्या काळामध्ये त्यांनी आमच्या भागामध्ये खंजिरीवरचं गाणं, परसरामी वगैरे हे गाणे आणले आणि आमच्या भागामध्ये हे मराठी गाणं आलं. पण बाबा आता हा डब पकडला नाही पोरेने, असा डब आमच्या भागात पकडायची, बाजूला काडी नाही काही नाही. आणि त्या डफावरती रात्रभर कार्यक्रम चालायचा. रात्रभर कार्यक्रम चालल्यानंतर तिकडं तांबडं फुटलं, चिमण्याचा चिवचिवाट ऐकू आला की दिवा घे पब्लिकला ते राड खेळण्यासाठी असेल किंवा लंगराची मजा पाहण्यासाठी किंवा खंडोबाची आरतीसाठी जागा करण्यासाठी हे गाणं म्हणायची की चिमणा चिवचिवला. आणि मग ते पारंपरिक गीत माझ्या वाट्याला गायची मला संधी मिळाली आणि त्याला तुम्ही रसिक मायबापांनी भरपूर प्रेम दिलं. ते गीताचे बोल कसे आणि हे गाणंच आहे तर बरेचसे लोक स्वतःचा जय मल्हार स्वतःचा असल्याचा दावा ठोकतात. पण बाबा या गीताचे मूळ गीतकार सापडत नाही, पण मी एवढं सांगू शकतो या गीताचा गीतकार आमच्या खानदेश आणि बागलाणातील असावा, कारण आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही जपत आलो. आम्ही होतो तरी गाणं होतं, आम्ही पुचकून जाऊ तरी गाणं आहे, आमचा बाप होता तरी गाणं होतं, आमचा आजा होता तरी गाणं होतं. म्हणून आम्हाला या मार्तंड मल्हारीच्या गाण्याची संधी मिळाली. आमचं आयुष्य या खंडोबाच्या गाण्यात जाते, हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. हे तुझं ते माझं ते करण्यात अर्थ नाही. म्हणून कसलाही वेळ न दवडता त्या माईकवर या ना. आहा दाट वाजवा. दारी चिमणा चिवचिवला माझ्या मल्हारी जागा झाला ग, दिवस उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला माझा सजन जागा झाला ग, दिवस उगवला.
दारी चिमणा चिवचिवला माझ्या मल्हारी जागा झाला ग, दिवस उगवला. एक चिमणा चिवचिवला माझ्या मल्हारी जागा झाला ग, दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला माझ्या मल्हारी जागा झाला ग, दिवस उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला माझा सजन जागा झाला ग, दिवस उगवला.
एक चिमणा चिवचिवला माझ्या मल्हारी जागा झाला ग, दिवस उगवला. एक चिमणा चिवचिवला माझ्या सजना जागा झाला ग, दिवस उगवला.
ये उदर मारी दादा बाईला झोपले मोठाला.
उदर मारी दादा मोठ्या झोपल्या मोठाला.
बाईला झोपले मोठाला, पाणी लवकर पोटाला.
झोपल्या मोठाला पाणी जाऊ दे पोटाला.
पाणी पोटाला, त्या सुपारी बेटाला.
जाऊ दे पोटाला पाणी सुपारी बाला.
एक बाई चिमणा चिवचिवला, माझ्या सजन जागा झाला रे दिवस उगवला.
एक चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. एक चिमणा चिवचिवला, माझ्या सजन जागा झाला ग दिवस उगवला.
दारी चिमणा चिवचिवला, माझ्या सजन जागा झाला रे एक बाई चिमणा चिवचिवला, येडा मल्हार जागा झाला रे दिवस उगवला.
दिवस उगवला. एक चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला. एक चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला.
या उठून बाई झाला बन झोपल्या माताला.
उठल्या बाई झाला बन झोपल्या माताला.
झोपल्या माताला पाणी धावल्या पाटाला.
झोपल्या माताला, पाणी धावल्या पाटाला.
धावल्या पाटाला, हळदी राताला.
धावल्या पाटाला, हळदी
याला सजन जागा झाला बाई दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे
दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला,
माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझ्या मल्हारी जागा झाला रे दिवस उगवला.